छत्रपती शिवाजी महाराज, विलासराव देशमुख साहेब, आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांना मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आणि थोडं कार्यक्रम सुरू होण्यास थोडा उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण मान्यवर खूप लांबून येणार होते, काय ट्रॅफिकमुळं काय ह्याच्यामुळं थोडं वेळ झाला. परंतु लातूर मिशन वृत्तपत्राचा अकरावा वर्धापन दिन आणि लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांच्या स्मृती दिनानिमित्त दरवर्षी शिवरत्न पुरस्काराचं आयोजन केलं जातं. गेल्या अकरा वर्षापासून हा सतत हा शिवरत्न पुरस्कार वितरण सोहळ्याचा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले हरिभक्त पारायण प्रकाश महाराज बोधले महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले लातूर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि उपविभागीय अधिकारी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांच्या उपस्थितीत सगळ्याला शुभेच्छा देऊन गेलेल्या आहेत. त्यानंतर लातूर जिल्ह्याचे काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य दादा या ठिकाणी ते उपस्थित लावून गेलेले आहेत. ऋषिकेशजी कराड साहेब युवा नेते या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. राजेंद्र वनारसे साहेब राष्ट्रीय अध्यक्ष संत संदेश पक्षाचे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि निवृत्त उपकार्यकारी अभियंता सुनंदा जगताप मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. ह्या ज्या अकरा व्यक्तींना या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे, हा पुरस्कार ते व्यक्ती नाहीत, ते खरोखरच लातूरचे रत्न आहेत म्हणून त्यांना हा ठिकाणी शिवरत्न पुरस्कार या ठिकाणी दिलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाला आमच्या सर्व संयोजकांनी गेल्या दोन तीन दिवसापासून मेहनत घेऊन ह्या ठिकाणी हा पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. आणि दरवर्षी महाराज लातूरच्या जिल्ह्याबाहेरून सुद्धा ह्या ठिकाणी विलासराव साहेबांचे वर्ग असेल, विचाराचा प्रेरित झालेला असेल, या ठिकाणी दरवर्षी या सभागृहामध्ये असतो. प्रशासकीय अधिकाऱ्यासह कर्मचारी, सामाजिक, सांप्रदायिक क्षेत्र सर्वच या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असतं. दरवर्षी आम्ही सांप्रदायिक क्षेत्रातल्या व्यक्तींना घेतल्याशिवाय आम्ही कार्यक्रमाचा होत नाही, प्रत्येक क्षेत्रातले. म्हणून हा कार्यक्रम गेल्या अकरा वर्षापासून यशस्वी होत आहे. पुरस्कार कशासाठी द्यायचा, पुरस्काराचं महत्त्व काय आहे, हा पुरस्कार एखाद्या राज्यस्तरीय पुरस्काराला सुद्धा बरोबर चालणारा हा शिवरत्न पुरस्कार वितरण सोहळा आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक व्यक्तीचं काम मोलाचं आहे, त्या कामाची किंमत, त्या कामाचं मोजमाप कोणीतरी करत असतं आणि एखाद्या व्यक्तीला शंभर कामं दिल्याच्या नंतर नव्याण्णव कामं त्या व्यक्तीकडून बरोबर झाली आणि एक काम चुकलं तर एका कामाला गृहीत धरलं जातं आणि ते नव्याण्णव कामाचं शून्य होतं. हे प्रत्येक क्षेत्रामध्ये तसंच आहे. म्हणून एखाद्या कामाला आम्ही दुर्लक्ष करतो, परंतु नव्याण्णव कामाचं ऑडिट लातूर मिशन करतं आणि ह्या ठिकाणी शिवरत्न पुरस्कार दरवर्षी दिला जातो.
व्यक्तीच्या कर्तृत्वावर हा पुरस्कार दिला जातो. आतापर्यंत आपण इतिहासात जर पाहिलं, राजा महाराजा काळात जर पाहिलं तर एखाद्या किल्लेदाराने, एखाद्या सरदाराने, एखाद्या प्रांताच्या अधिकाऱ्याने जर कामगिरी चांगली केली, राजे महाराजा काळामध्ये त्यांना मानाचं कडं दिलं जायचं, मानाच्या पालख्या दिल्या जायच्या, म्हणून या ठिकाणी त्यांचं कौतुक व्हायचं. आणि आपण जर इतिहास पाहिला तर इतिहास हा नुसता तलवारीच्या धाकावर नाही निर्माण झाला, तर हे कौतुकाच्या थापेवर सुद्धा निर्माण झालेला आहे. हे तुम्हाला आम्हाला दुर्लक्ष करून चालणार नाही, म्हणून हा शिवरत्न पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीचं कर्तृत्व असतं, प्रत्येक व्यक्तीचं वेगळं काहीतरी काम करण्याची जिद्द असते, म्हणून अशा व्यक्तीचा आम्ही शिवरत्न पुरस्कार देऊन गौरव करतो. आणि या ठिकाणी वेळात वेळ काढून या ठिकाणी आमचे लातूर जिल्ह्याचे खासदार साहेब, या ठिकाणी खासदार साहेब मला खरंच सांगावं असं वाटतं की तुम्ही पहिल्यापासून जी सेवा केली ती खरोखरच तुमच्या खूप कामी आली साहेब. निस्वार्थ भावनेने सेवा केली म्हणून जनतेनं तुम्हाला भरभरून या ठिकाणी मतदान देऊन निवडून आणलं, हे खरोखरच त्याचं धोतक आहे असं मी म्हणतो. महाराजांच्या बाबतीत बघितलं, महाराजांनी संत सांप्रदायिक क्षेत्रामध्ये वाहून घेऊन पूर्ण राज्यभर, भारतात सुद्धा पूर्ण संपूर्ण राज्यात राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ते सांप्रदायिक क्षेत्राचा पताका घेऊन फिरतात. ऋषीभैया सुद्धा एक शेतकरी म्हणून एक त्यांचं खूप शेतकरीमध्ये प्रगतशील त्यांनी एक रेशीमचं असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, खूप त्यांचं भरीव काम आहे. त्यांचं सुद्धा काम ह्या ठिकाणी सर्वांना परिचित आहे. वनारसे साहेबांनी एकोणीसशे सत्याऐंशी ला लातूर ते मिरज दंडवत यात्रा काढली होती. कशासाठी काढली होती? एकोणीसशे सत्याऐंशी ला की नॅरो गेजचं ब्रॉड गेज व्हावं, या ठिकाणच्या लातूरहून मुंबईला बाहेर जाणाऱ्या लोकांना रेल्वे ती जागा मिळायची नाही, त्याच्यामुळे रेल्वे मोठ्या व्हावेत या उद्देशाने त्यांनी लातूर ते मिरज दंडवत यात्रा काढली. त्यावेळी चळवळीतले ते व्यक्तिमत्व आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी असे व्यक्तिमत्व लाभलेले आहेत आणि या कार्यक्रमाला त्यांनी वेळ दिला, हे आमच्यासाठी खूप मोठं आहे साहेब. आणि तुम्ही असंच आमच्या पाठीवर तुमचा हात राहावा एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि दोन मिनिट माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.